स्वारगेट बसस्थानकामध्ये जे अत्याचाराचं प्रकरण घडलं ते अत्यंत संवेदनशील आणि गंभीर आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर सत्ताधाऱ्यातील काही नेते, काही महिला जे आहेत ते वेगवेगळे आरोप करतायत. कोणी म्हणतंय पुण्याला बदनाम केलं, कोणी म्हणतंय की महिलेने विरोधच केलेला नाही. तर मला असं वाटतंय की पुणेला कुणी विनाकारण बदनाम नाही केलं. स्वारगेट बस स्थानक हे काही नेपाळमध्ये नाही. ज्या पोलिसांनी 1 लाखाचा इनाम आरोपीवर ठेवलेला होता ते पोलीस काही राजस्थानचे पोलीस नाही आहेत. ज्या न्यायालयाने आरोपीला 12 दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे ते न्यायालय काही गोवा राज्यामध्ये नाहीये. त्यामुळे आपण काय बोलतोय, कुठल्या गंभीर प्रकरणामध्ये आपण कशा पद्धतीनं रिॲक्ट होतोय हे समजलं पाहिजे. काही जण म्हणतायत की हा संमतीने जो झालेला आहे तो शारीरिक संबंध आहे, पैशाचा व्यवहार झालेला आहे. तुमचं जरी गृहीत धरलं तरी मग सार्वजनिक बस डेपोमध्ये त्या बसमध्ये शारीरिक संबंध करण्याची ती जागा आहे का? तो तर सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आणि मग आडगळीच्या बसमध्ये जे कॉन्डोम सापडले, चादरी सापडल्या, साड्या सापडल्या, ते बसस्थानक स्वारगेटच होतं ना. स्वारगेट बसस्थानक पुण्यातच आहे. आणि हे सगळं घडल्यानंतर सार्वजनिक ठिकाणी अशा घटना घडतात म्हणून महिला ज्या आहेत त्या पुण्यातल्या घाबरलेल्या आहेत, भयभीत झालेल्या आहेत. त्यामुळे या संदर्भातील जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे. त्याच्या बाबतीत जे काय आहे ते काही खुलासे होतील, ते निश्चितच समोर येऊ द्या. परंतु सत्ताधारी पक्षातील काही नेते, काही लोक ज्या पद्धतीनं बोलतायत, तुम्ही या प्रकरणात गंभीर नाहीये परंतु असंवेदनशील जे आहे ते आहात हे तरी दाखवू नका. मला वाटतंय की पुण्याला कोणी बदनाम करणार नाही, कारण आम्ही पुणेकर आहे आणि पुणे बदनाम होऊ नये यासाठी नक्कीच रस्त्यावर आम्ही आवाज उठवतो. यासाठी त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. यापुढेही प्रकरणं पुण्यात नाही झाली पाहिजे. डेपो जे आहेत ते सुरक्षितच सगळ्यांसाठी राहिले पाहिजे. यासाठी प्रत्येकजण आवाज उठवत राहील.